बघा, कोको आपल्या भावाला आणि बहिणीला शोधतोय. कोको कुठे गेला? मेलन आणि कालू कुठे गेला? कुठे गेला? वरती. ए, ते बघ, झाडावर चढले. ए मेलन, कोको. नाही, कोको तिकडे होता. हा कालू आहे ना? हा कालू, मेलन. ए गधड्यानो, वरती काय करताय? आणि दीदी, दीदी तिकडे तुमची वाट बघते ना. हा, उतरा खाली. वेळ आहे ही? हा, झोपाच्या टायमाला खेळतायत गधडे. हा, काय रे? आता वाजलेत 8:30 आणि हे लोक बघा कसे उड्या मारतायत. हे तेच बच्चू आहेत बरं का, ज्यांना कावीळ झाली होती ना, उसाचा रस पाजायची मी, तेच आहेत हे तिघे जण. बघा, त्या उड्या मारतात. मम्मी नाही आहे ना घरी, मम्मी गेली आहे बाहेर, म्हणून ह्यांना आता मोकळं रान झालं आहे. पप्पा बसलाय ना इकडे. बघा, त्याचा पप्पा कसा बसला इकडे, म्हणून आता ते पण खेळतायत. ती थोडी भित्री आहे, ती नाही येत. तर अशा पद्धतीने ही आपली बाळं व्यवस्थित झालेली आहेत आणि मस्त मौज मजा करतायत. अरे बापरे, माझी पण शॅडो दिसते. ऐक, ए मस्त मस्त, छान छान, किती छान बागडतायत. माझ्या नवरंगांना असं आनंद नाही घेत आहेत, कारण आमच्या इथे झाडं आहेत पण ती सगळी प्लांट आहेत, म्हणजे कुंड्यांमधले, आणि 2-3 नारळाचे आहेत. पण आमच्याकडे हिरो आहे ना, कुत्रे आहेत आमच्याकडे. देवाच्या कृपेने इथे कोणी डॉगी नाही आहे, सो मस्त एन्जॉय कर. डॉगींची भीती वाटते. नाव आहे मेलन, पण मी याला बोलते लेमन. ए लेमन, कुछ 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 पळतो, कुछ पळतो, कुछ पळतो, कुठे पळतो, कुठे पळतो, कुठे गेला, कुठे गेला? दमला तू? ए बाबू, दमला तू? ए लेमन. ते बघा, ती एक तिकडे दमून बसलेली आहे आणि हा इथे एक दमून बसलेला आहे. काय घरी जायचं नाहीये? अ हिरो. या दोघी मुली आहेत. आणि हा आहे मुलगा.